दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
मालेगावात मराठा आंदोलकांचा रास्ता रोको आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प. मालेगाव येथे मुंबई आग्रा महामार्गावर टेहरे फाटा येथे मराठा आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केले होते. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी गावागावात रास्ता रोको आंदोलन करण्याचे आवाहन केल्यानंतर मालेगावात त्याला प्रतिसाद मिळाला. रास्ता रोको आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मोठ्या संख्येने समाजबांधव सहभागी झाले होते. शासनाने सगळे सोयरे कायदा करावा अशी मागणी करण्यात आली. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. रक्तारक्तात भिनलंय काय, आरक्षण आरक्षण, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा यावेळी आंदोलकांनी दिल्या. दरम्यान विद्यार्थ्यांनी परीक्षेचा कालावधीत त्रास होऊ नये याची काळजी घेण्यात आली. तसेच रुग्णवाहिकेला जागा करून देण्यात आली. गेल्या 7 महिन्यांपासून आंदोलन सुरू असताना शासनाने वेळ मागून घेतली. ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे ही मागणी आहे, परंतु मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण झाल्या नसल्याच्या भावना आंदोलकांनी मांडल्या. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
समाज मालेगाव तालुका, मालेगाव शहर, मालेगाव ग्रामीण या सर्वांच्याच वतीने या मालेगाव नाशिक NST महामार्ग या ठिकाणी सकल मराठा समाजाकडनं आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. मी जितू
10%चं स्वतंत्र मराठा आरक्षण देऊन आपल्या तोंडाला पाने पुसली. आपली प्रत्यक्षात मागणी संपूर्ण ओबीसी मध्ये आपल्याला कुणबी म्हणून आरक्षण हवं होतं आणि आज या ठिकाणी खेदाने
भुजबळला अडवून त्या ठिकाणी त्याला उत्तर विचारलं आणि इथून पुढे देखील मालेगाव तालुका असेल, जिथे जिथे छगन भुजबळ त्यांचा परिवार दिसेल त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांना विरोध केल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.